नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता चौथीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. साऱ्यांना आभाळमाया मिळू दे.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.